So hello friends, welcome to my new blog. Before watching my channel, please like, share, comment and subscribe. Friends, तर आज आपण चाललो कोकणामध्ये, कोकणावर.
तुला पुढं बसावं लागलं.
फ्रेंड्स, तर आता आपण निघालोय कोकणामध्ये. पप्पा. सो फ्रेंड्स, आता आपण ह्या हॉटेलमध्ये आपण आलो. आकाश हॉटेल या नावाचं आहे ना. इथं हे खूप मस्त आहे. इथं ना खेळायला आहे इथं मस्त. इथं खूप काड आहे इथे ना. मग त्याच्यानंतर पार्किंग पण आहे त्यात. इथे एक लकी कुत्रे. फ्रेंड्स, तर हे इथे ना हे असं विकायला पण आहे इथं असं वेटिंगला. मग त्याच्यानंतर इथं असे खेळणे पण असे लाकडाचे वगैरे. त्याच्यानंतर हे पण मस्त एक काड्या अशा. मग त्याच्यानंतर इथे एक मस्त हे. मग त्याच्यानंतर एंट्रन्स आहे. इथे एंट्रन्स आहे, अशी एंट्रन्स. इथे एक अशी मूर्ती आहे. फ्रेंड्स, तर आता आपण पोचलोय का तांबडी घाटात.
ब्रिज मॉडेल किती मस्त कलर बिलर.
तांबडी, हा तांबडी घाटात.
ताम्हिणी घाटात.
काय म्हणतात
ताम्हिणी घाट. मोठी बोल जरा आणि स्पष्ट बोल ना.
मग हा.
आम्ही ताम्हिणी घाटात पोहोचलो आता.
म्हणजे
इधर क्या चालू है आदिराज? आदिराज,
मी त्या बाबांना विचारते केवढा आहे फणस, ते मला झाड दाखवत आहे.
हे की किती फणस आहे का झाड.
इथं आता अं, फणस आहे ना, फणस कितीला आहे सांगू का?
हा, हे तर बघा इथं किती फणस आहे.
फाईव्ह हंड्रेड फणस.
भरपूर आहे बाप्पा इकडं.
एक फणस फाईव्ह हंड्रेड, दोन घेतले तर हजार.
त्याला म्हणा आम्ही का आफ्रिकेवर आलो बाबा.
आई, दोन घेतले ना आपण फणस, हजाराला मिळून जाईल आपल्याला.
हेच पुण्याला हे बघ इथं फणसाचं झाड.
हे इथं फणसाचं झाड आहे. फणसाचं झाड भरून आहे, भरून आहे इथं तर फणसाचे झाड, आंब्याचे बाग.
हे बघ किती फणस आहे.
लय मोठी घटना नव्हती घडली का? जे गाड्या येईन ते डायरेक्ट नदीतच.
हा हा ते पूल अं, तो हायवे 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 नाही.
हीच का इथं? इथंच का?
म्हणजे काय व्हायचं?
हा, इथंच जवळ इथं सावित्री नदी होती.
काय व्हायचं सांगायला?
जगबुडी. तो पूल कोसळला.
अगं, पूल पडला होता, कोसळला होता आणि कुणाला कळालंच नाही ते कोसळलेला.
हा का?
ज्या गाड्या येतील त्या डायरेक्ट नदीत.
ती सावित्री
अंधार होता ना, खूप लोक होते.
अरे बाप,
तो रस्ता कुठे आहे? हायवे हायवे.
आता आपण आलो ते असं.
हा. हॉटेल नाव काय आहे?
ओम साईराम चला ना बाहेर.
ओ साईराम.
हे या हॉटेलचं नाव आहे ना ओम साईराम आहे. तर आम्ही इथं जेवायला आलोय.
कॅमेरा हलवू नको रे म्हणा.
ओम ओम साईराम. तर हो का
खूप हलवतो कॅमेरा.
ओम साईराम. इथं मस्त, खूप मस्त जागा आहे. पुढं बीच आहे. आता अंधारात नसेल दिसत. मग इथं असे चेअर्स आहे बसायला. मग इथं असे रूम्स आहे.
मोठ्याने बोल ना बाळा.
हे असे रूम्स आहे इथं बसायला. मग त्याच्यानंतर
डिग्गी डिग्गी गड आहे, डिग्गी डिग्गी गड.
इथं खातोय आदिराज राज. मग त्याच्यानंतर आपण इथं जेवायला आहे. हे असं टेबल स्टूल आहे जेवायला. माशाचा वास येतो. मग त्याच्यानंतर हे किचन आहे.
दहा मिनिटं त्याला लागून दे, लागला की डायरेक्ट टाकतो.
मग इथं रूम. हा अधिराज, तोंड पूर्ण भर रे. हा तोंड बोलायला बोलला. हे आले आपलं आता जेवण. तर हे
हा, ठीक आहे. दीदी, त्याला कुठं फसवते आता? मलाच कळेना. ही रुमाली पुसते सुटली मी.
तरी तू ह्या साईडनी बस, Vansh आणि मी इथं.
आम्ही
पण पप्पा आणि मी आहे ना. पण पप्पा, कसे येतात तुम्ही आता माझ्याकडे?
नाही नाही, काही नाही माझी. पाणी आलं. आईया आईया,
आला पाणी, आला आला.
Oh my God, मी पण लावून गेलो.
आलं पाणी. आजीला तोंड पाणी केलतंय.